नागरिकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. 2014 पासून 2019 पर्यंत खऱ्या अर्थाने आम्ही नगरसेवक होतो, 20 पर्यंत. नंतर खऱ्या अर्थाने चांगल्या कामाला सुरुवात झाली, म्हणजे प्रशासकीय काळामध्ये आमची अधिक कामं झाली. त्याचं मुख्य कारण असेल की आपले वाळेकर मॅडम असतील, ज्या नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या काळात झालेले सर्व विषय त्या काळामध्ये त्यांनी विषय घेतले, मंजूर करून ठेवले, पण टेक्निकल कारणासाठी अडले. असे 10 विषय होते. त्या 10 विषयामधला हा विषय आहे, ही गल्ली ती गल्ली, असे 3 वर्षापूर्वीचा झालेला विषय हा अनेक रीतीने मार्गी आपण लावला. त्याच्यासाठी जो निधी असतो हा केंद्र सरकार राज्य सरकारला निधी देतो, म्हणजे मोदीजी देवेंद्रजींना निधी देतात आणि देवेंद्रजी नगरोत्थानला निधी देतात. हा निधी सर्व पक्षांचा आहे आणि हा निधी वाटप होत असताना पालकमंत्री म्हणून 60% त्यांचा वाटा असतो, 40% भाजपचा, अशी आपली महायुती आहे. हे स्पष्टीकरण का सांगितलं की अनेक लोक, म्हणजे आम्ही 10 वर्ष 12 वर्ष 14 वर्ष इथे काम करतो, पण आम्ही कधी क्रेडिट घेतलेलं नाहीये. पण नाईलाज असतो मला या विजयादशमीच्या दिवशी कडू पानं खायला असतं, पण कडू पानं खाल्ल्याचा एक फायदा आहे मॅडम, आजार दूर होतात. हा विषय तात्पुरता इथे थांबवतो, पण ह्या दिवशी सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा. आणि आदक मॅडमनी माझ्या जरी पत्नी असल्या तरी त्या स्वतः नगरसेविका आहेत, पती नगरसेवक म्हणून काम करत नाही आम्ही, त्या स्वतः करतात. साई सेक्शन मध्ये इथली 4,500 जनता त्यांना साक्षी आहे. रात्री 12 वाजता, 1 वाजता किंवा 2 वाजता जरी फोन केला त्या तिथे उभे असतात. हे मी सांगत नाही, हे लोक सांगतात. मी स्वतः बँकेत सर्व्हिसला, मी काही काम करत नाही, मी फक्त संघटनेचं काम करतो. माझ्याकडे भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे, मी संघटनेचं काम करतो. आमचे इथे शहराचे अध्यक्ष आलेले आहेत करंजुले, यांचं मी हार्दिक स्वागत करतो. त्याप्रमाणे निखिलजी त्यांचं एक हार्दिक स्वागत करतो. भरत फुलोरे हे आलेत आमचे नगरसेवक, त्यांचं हार्दिक स्वागत करतो. सर आहेत, अनेक ज्येष्ठ लोक आहेत तिथे, त्यांचं सर्वांचं. गुरुनाथ गायकर हे मोरोलीमध्ये आपल्या प्रेमापोटी इथे आलेत, त्यांचं खूप खूप कौतुक. आणि जे जे चांगलं होत आहे त्यासाठी लोक चांगल्या कामात सहभागी व्हायला आलेत, त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. आणि अशा चांगल्या कामाला साई सेक्शन मधील जनता सहकार्य करणं. आतापर्यंत 5 वर्षात एवढे रस्ते आपण केले, कुठेही वाद झालेला नाही, कुठे काय झालेलं नाही, सगळ्यांनी सहकार्य केलं. आणि ही जी जनता आली आता वहिनी, ही सगळी साई सेक्शन मधली आहे. मी म्हटलं तुमच्या घरासमोरचा रस्ता तयार होतोय तर तुम्ही इथे या, रस्ता तुमचा आहे, तुम्ही सांगाल तसा रस्ता होईल. मी कॉन्ट्रॅक्टर आहे, मला हवं तसं, असं चालणार नाही इथे. मग आकाशशी माझं बोलणं आलं, जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्याशी बोलणं आलं की म्हटलं की लोकांना ज्या सुविधा हव्यात, कारण आपण लोकांसाठी काम करतो, त्यामुळे ज्या लोकांना सुविधा हव्यात त्या लोकांनी तुम्ही द्यायला हव्यात. याच्यात काही अडचण असेल तर आपण आणि तुम्ही.
कॉन्ट्रॅक्टर पण लोकांचाच आहे.
हा, पण आता त्या तो व्यावसायिक आहे म्हणून मी त्याचं नाव नाही घेतलं.
ऐकलं नाही? नाही, व्यवसाय नाही, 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 तेच नाव न घेता पण कॉन्ट्रॅक्टर हा अख्ख्या अंबरनाथचा आहे आणि लोकांचा आहे.
हा, त्यामुळे मी ताईंना ह्या कामासाठी शुभ आशीर्वाद देण्यासाठी विनंती करतो.